नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांच्या भरधाव मर्सिडीज कारनं चार वर्षीय चिमुकलीला धडक दिल्याची गंभीर घटना घडली. हा अपघात शिरूरच्या बोराडेमळा परिसरात पुणे अहिल्यानगर महामार्गावर झाला. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलंय. यावरून आज दिवसभर माऊली कटके यांच्यावर टीका करण्यात आली. या सगळ्यांवर त्यांनी स्पष्टीकरण देत मुलीला किरकोळ दुखापत झाली असून तिला तातडीनं रुग्णालयात दाखल केल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर विरोधक राजकीय पोळीत भाजत असल्याचाही गंभीर आरोप त्यांनी केलाय.
काल नावरा या ठिकाणी लग्नासाठी गेलो होतो आणि शोरूममध्ये परत येत असताना खरं तर एक छोटीशी चिमुकली रस्ता क्रॉस करत होती. पालकही बरोबर नव्हते, ती एकटीच क्रॉस करत होती आणि आमच्या पुढं चाललेली गाडी त्या ठिकाणी थांबली. तर ती मुलगी इकडे तिकडे गाड्या न पाहता, ती छोटीच होती, तर त्याच्यानंतर त्या गाडीला क्रॉस करत असताना ड्रायव्हरच्या त्या ठिकाणी ड्रायव्हरनी गाडी पुढे घेतल्यानंतर त्या मुलीला धक्का लागला. तिथून आम्ही त्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात न्यायच्या अगोदर शिरूर हवेलीचे माजी आमदार व्हिलन ते त्या ठिकाणी आणि शिरूर लोकसभेचे खासदार जे त्या ठिकाणी टी व्हीचे कलाकार आहेत ते कॅमेरे वगैरे घेऊन त्या ठिकाणी पोचले होते. त्या ठिकाणी मुलीची पूर्णतः तपासणी केली, कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी दुखापत झाली नव्हती, किरकोळ मुलीला त्या ठिकाणी खरचटलं होतं. त्याच्यानंतर काळजी म्हणून आपण पुण्यामध्ये के एम हॉस्पिटलला त्या ठिकाणी हलवलं. तिथेही सगळ्या प्रकारचे स्कॅन केले, कुठल्याही प्रकारचा काही त्या ठिकाणी मुलीला त्रास नाही, मुलगी सुरक्षित आहे, कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. परंतु ह्या दोन्ही खासदार आणि एक माजी आमदार यांनी या गोष्टीचं खरं तर दुर्दैव आहे MAHARASHTRA च्या राजकारणातलं की त्या मुलीविषयी संवेदनशीलता न ठेवता किंवा अशा प्रकारे त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीचं राजकारण करायचं. कारण की आज आपण पाहतोय की नगर परिषद नगरपालिकेच्या इलेक्शन उद्या परवा दिवशी आलेले आहेत, मतदान आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स किंवा जनतेतच ही कधी नसल्यामुळं किंवा ही पाच वर्षात कधी त्या ठिकाणी जनतेत फिरकली देखील नाही, त्यामुळे त्यांचा पराभव समोर दिसतोय. म्हणून अशा प्रकारचं मीडियाच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं दर्शवायचं आणि माहिती द्यायची. परंतु मी या ठिकाणी, हे MAHARASHTRA चं दुर्दैव आहे, परंतु मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की मुलगी अतिशय व्यवस्थित आहे आणि ठणठणीत आहे.
कटके यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानंतर आता मुलीच्या वडिलांनीही प्रतिक्रिया दिली आहे. या सगळ्यात वाहन चालकाची चूक नसून कुठलंही राजकारण करू नये असं त्यांनी म्हटलंय.
मी सुभराचे वडील पंढरीनाथ बोराडे. काल काय जी घटना घडली त्यामध्ये गाडीवाल्याचा काही दोष नसून कोणीही यामध्ये कुठल्याही प्रकारचे राजकारण करू नये. माझी मुलगी केम हॉस्पिटलमध्ये उपचार आहे, तिच्यावर उपचार चालू आहे. तिची तब्येत चांगली आहे. आबा माऊली आबांनी स्वतः सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या.
मुलीच्या पालकांनी जरी स्पष्टीकरण दिलेलं असेल तरीही या प्रकरणात आमदारांची गाडी असल्यामुळं त्यांच्याच दबावामुळं कारवाई झाली नाही असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यामुळं जरी मुलीवर उपचार सुरू असले तरीही चूक करणाऱ्या चालकावर कारवाई होणार का हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.